उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्न रामरेगाव शिरू राजगुरुनगर या सगळ्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला ड्रोन खेळतात असं अनेक लोकांनी पाहिलेलं आहे आणि त्याप्रमाणे रिपोर्ट पण केलेला आहे या संदर्भामध्ये मला प्रशासनाने कळवल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो जिल्हाधिकाऱ्यांनी मला हे कबूल केलेलं आहे की के ते पंधरा लाख रुपये तातडीने उपलब्ध करून देतील आणि त्याच्यातून ड्रोन त्याला फार फार तर मिसाईल म्हणजे आपण ज्याच्यामुळं खालून ते सोडलं तर तो ड्रोन खाली पाडता येतो तर ते लवकरच त्याची खरेदी जिल्हाधिकारी करतील आणि त्याचा उपयोग या आपल्या सगळ्या भागामध्ये होतील जेणेकरून हे जे ड्रोनच्या मार्फत सर्वेक्षण चालतं वगैरे करायला हे सगळं थांबवते तर आता काल छगन भुजबळांनी पवारसाहेबांची भेट घेतली आहे पवार साहेबांची भेटीला दिली होती काय सगळं भेटीमागायची कारण आहे मी तुम्हाला भेटायला दोन दिवस दोन दिवसात पवार साहेब आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर घेत आहे आणि ते जनता तयार आंबेगाव तालुक्यामध्ये घेत आहे काय महत्वाचे विषय असते बरच असेल पण आधी असं झालेलं नाही पहिल्यांदाच पवार साहेब तालुक्यामध्ये येऊन जनता दरबार घेते त्याला काय आधी नाही झालं पण आता होतं आहे हे आहे